सातारा इथे कर्तव्यास नेमणुकीस असलेले ए एस आय पवार सातारा शहर पोलीस स्टेशन हे आपली ड्युटी बजावत असताना काही तरुण तिथं का गोंधळ माजवत होते असता त्यांनी त्यांना हटकले त्यातील एका तरुणाने त्याच्या मित्रासह थोड्या वेळाने येऊन त्यांच्यावर कोयत्याने वार केला त्या ठिकाणी ए एस आय पवार हे जखमी झाले परंतु न त्यांनी आपले कर्तव्य चालवून गेले सदरचे आरोपी ही कोयत्याने वार केल्यानंतर लगेच त्या घटनास्थळावर पळून गेले <laughs> <laughs> सदस्य घटनेची माहिती मिळताच बस आम्ही स्वतः तसेच सातारा पुलिस ठाण्याचे निरीक्षक श्री मस्के तसेच श्री मेहत्रे आणि इतर डिटेक्शन ब्रँचचा स्टाफ आम्ही घटनास्थळी रवाना झालो आरोपींची सीसीटीव्ही फुटेज व इतर गोपनीय माध्यमातून आम्ही माहिती मिळवली आणि सदरचे टोटल त्याच्यामध्ये चार आरोपी असल्याचं निष्पन्न झाले त्यातील मुख्य आरोपी ज्यांनी कोयत्याने वार केला आहे अभिषेकावर राहणार शाहूपुरी आकाशवाणी झोपडपट्टी आणि दुसरा आरोपी मयूर पवार यास आज पहाटेच्या सुमारास ताब्यात घेण्यात आला आहे आणि त्यांच्यावर पुढे आम्ही कायदेशीर प्रक्रिया करत आहोत इतर दोन आरोपी त्यांचा शोध चालू आहे आणि भविष्यात साताऱ्यात अशा घटना घडणार नाहीत आणि तसेच जे काही रेकॉर्डवरील गुन्हेगार असतील त्यांना कुठल्याही पद्धतीने डोकेवर काढून देण्याची संधी या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख यांच्या नेतृत्वाखाली अजिबात दिली जाणार नाही हे आम्ही सध्या सुनिश्चित करत आहोत भविष्यात ही सातारा पोलीस दल यात जोमाने काम करेल धन्यवाद